कुठं आला Kittu?
बाळाला भेटायला.
बाळाला भेटायला हॉस्पिटल आला?
हा.
हा, चला आता आपण वरती जाऊ. हा.
कुठे जाऊ?
हा, टिफिन घेऊन आलो ना आपण, डब्बा. काय काय आणलं त्याच्यामध्ये?
डब्बा.
काय काय आणलं त्याच्यामध्ये? भाकर, भाजी, अजून भाकर,
भाकर, भाजी. भात, भाकर, भाजी, भात.
भाजी, भात. चल वरती चल, चल वरती चल, वरती चल.
चलो.
चल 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 चल, पटापट पटापट चल.
चल पप्पा.
हा चल, मी येतोय, चल चल. देवाला काहीतरी मागितलंय आणि किट्ट्याने. रोज इकडून येताना नाही का हात जोडतो इकडे हॉस्पिटलला. पहिले इथून शिडीवरून वरती चढला ना, पहिले हात जोडतो इकडं.
आता बाई ग, चक्क चक्कून आला चक्क बाई.
बालकोटे.
कुठे बाल, कुठे बाबले बाबले बाबले
कुठे गेले?
बालकोटे.
बाल आहे बाथरूम. बाल कुठे, बाल कुठे? लाईट लाव, लाईट लाव.
नाही नाही.
बाल कुठे आहे? अरे बापले, बाल इथं आहे बाई. बाल माझ्या झोपले बाई मस्त. आईने बघू घातले, शिकले गेले घरी. आई एकटीच इथे.
कुठे गेले सगळे?
आई प्रीतम घरी गेले आंघोळीला सलून.
आतू कुठे?
Aattu कुठे?
आज बाथरूम मध्ये गेली, बाथरूम मध्ये फ्रेश व्हायला गेली. थांबा तू आता.
थांब थांब, येऊ द्या तुला.
आता येऊ दे ना थोडंसं.
काय लय लालू?
हा.
काय संत्रा खायचा तुला?
संतना. हा.
चल मी तुला सोलून देतो, चल. तुला नाही खायचं, राहू दे. बाळाला देतो मी.
नाही.
मग
केला बाळाला केला.
केळा देऊ बाळाला.
तुला संत्रा का? बाळाला केळी?
हा.
तुला संत्रा, बाळाला केळी का? ए बघ लालू, कोण आलं बघ, कोण आलं बघ,
हा.
ये माझी बोकडी, माझी सोनूला. आई या या या.
कोण आलं बघ,
बाई लय गोड दिसतंय का माझं बाळ.
कोण आलं बघ. आता उठली.
अगं बापरे, माझे बाल किती गोड गोड दिसतंय बाई सोनू.
संतना.
बाला आणलं. अरे बापरे,
नाही, बाळाला.
बाळा नाही.
मला आणला बाप पिल्लू.
मला.
ॲपल खा तू, ॲपल खा
संतना.
एवढे आणले मला तू शंतला.
तू, ॲपल खा.
मला.
मला एक आणि मला एक.
त्याला एक हा, दोघांना.
दोघांना.
Kittu इकडे इकडे.
अना.
बाळाने बाई डोळे उघडले बघ.
दोन्ही उघडले. बंद.
बाळ तुझ्याकडे बघते बघ, बघतो बाळ.
Kittu, तू गाडीत मला गाडीत काय बोलत होता ते बोल बाळाला.
संताना.
शांतना.
संत्रा.
खोलत नाही.
दे खोलून.
<laughs>
नाही खोलत.
नाही खोलायचं नाही ते.
आईकडून घे.
सोलन बाळाच्या डोळ्यात जाईल. थांब, बाहेर बसून खा.
बाहेर बसून खाऊ हा आपण.
हा, बाळाच्या डोळ्यात उडत असत.
थांब, एक राऊंड मारते आधी.
हा, जा जा तू बरोबर नाही, जा जा राऊंड मारा.
पकडू का तुला?
म्हणतोय मी आता तुला चालवतो.
हा.
मी म्हटलं थांब मी चालते. भाऊ म्हटलं मला की मी पकडू का तुला चालताना? तू नको, मी पकडतो आत तुला. जर पकड.
जा राऊंड मार, हळूहळू मारा. Aattu आत्ताच ऑपरेशन झालेलं आहे की तू.
चल असं आता.
हा, हळूहळू हळूहळू चाल, तू लय फास्ट चालशील.
हा.
हळूहळू चल, Aattuचा हात पकडून चल. तिला बोल हळूहळू चाल.
आलं आलं, चल.
हा, नाम चल.
लांब चालू.
काय दुकान?
<laughs> हा.
पाय दुखन. लाडू तिकडं नाही.
Atul म्हणा हळूहळू चल.
संत्रा आणला मला खायला, बाळाला काय नाही द्यायचं म्हणजे बाळ पण
इकडे कुक्कू.
चल आता आताला जेव दे, चल हळूहळू हळू.
हॅलो हॅलो.
काय काय रे, साप पण करतोय.
बस हळूहळू. बस म्हणा, बस म्हणा, बस बस.
बसा बसा बसा. Atul म्हणा बस. Kittu
नाही खोलत.
हॅलो, आलमशील बस म्हणा.
खोलत नाही त्यांना.
हा, उशी दे ना तिला.
आरामशीर बस, आरामशीर बोल, आरामशीर.
फॅन लाव ना ताई.
उशी देऊ का म्हणा? थांब मी उशी.
ते देऊ.
नाही.
उशी देऊ. हे बघा Kittu उशी आणायला गेला. किती काळजी करतो बघा Aattuची. हे बघा, आला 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 बघा.
भाऊ मुलगा आहे.
हा, उशी मागं ठेव Kittu, मागं ठेव, Aattuच्या मागं ठेव, पाठी मागं ठेव.
पाठीच्या मागे,
हा, पाठी माग, पाठी मागं ठेव.
लाडू थांब, लाडू आईकडे आईला सांग, आईला ठेवायला.
लाडू तिकडे नाही.
पाठीमागून असं.
भाऊ याने आवाज नाही आला.
सांगतो.
करते.
बाला कुठे? बाला तिथे आहे. हा, याच्यामध्ये बाला तो बघ.
टकला बाला.
हा, टकला
टकला बाला.
टाकला बाळा.
म्हणतोय.
ए मामा, तू टक्की टक्की म्हणते बाळाला.
बाळाला टकल्या नको म्हणू,
सोन्या टाकला बाळा म्हणतोय.
टकला बाळा म्हणतोय.
टाकला बाळा. लाडू हा डबा गेला आली मग.
ऑफिस वरून डायरेक्ट.
मला पाणी पिऊ दे.
आंटी.
मांडीवर,
विक्रम
काय मांदी
मांडीवर.
दादा
हा, बस
तुला बालाला
घरी गेले.
बस, मांडीवर.
घ्यायचं मांदीवर?
हा, मांडीवर घ्यायचे तर बस, मांडी घालून बस.
आले का तिकडे माझी? नाही, अजून नाही, 5 मिनिट.
हा, मांडी घाल. हा, चांगली मांडी घाल.
साबी.
चावी अशी चड्डी बरोबर नाही घातली दादा. चांगले चांगले कपडे घालून यायचे हा तू रोज.
त्याला वरती घे ना चड्डी. आता बाळाला नाही का Kittuच्या मांडीवर देणार आहे.
ते मोठे.
हा आई.
ए Kittu मांडीवर घे हा बाळाला.
लाडू टेकून बसा
हा,
असं मागं टेक
त्याला आधी.
टेकून टेकून बस.
नीट दे बरं का.
थांबतो तू असा टेकून.
पकडूनच ठेवा मम्मी.
हा, फॅन जरा बंद कर.
मागं सरक, मागं नको राहू.
बंद कर भाऊ, बंद कर.
नाही रे, बंद कर ना.
फॅन बंदा, फॅन बंदा, लाईट चालू. आता बाळ
चावी बाजूला ठेव, बाळाला लागेल
आता तू तिथंच बस, तिथंच मांडी घाल, मांडी घाल,
बाबा व्हिडिओ तरी काढ.
हा?
मांडी घाल, मांडी घाल.
बाला.
अरे बापरे,
बाळा थांब थांब थांब
हात नको लावू, हा?
बालाच्या पायाची पप्पा
Kittu तू याच्यामध्ये काय बोलत होता? बाळा उत
नाही पप्पा घेऊ.
हा पप्पा घेऊ, हा घे पप्पा घे.
थांब ना, मांडी घेते ना
घे घे मम्मा घे.
हा
तुझ्या. बस मांडी
अगं पप्पा घेऊ का म्हणते,
नाही पप्पा.
ए घेऊ दे ना त्याला, सर का घे.
पाय घेऊ का? उभा ठेव, उभा उभा.
मांडीवर घेतल्यावर घे ना पाय.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घाल.
हा ते उभा उभा उभा.
गाव.
हा ए खाली ठेव, खाली ठेव मांडीवर.
आणि
हा हा
मम्मी मान, मम्मी मान, तू पकड, मम्मी मान, सोडू
हा
हा Very good.
नको.
Kittu कसा बाला आहे?
छान झाले.
छान छान आहे. पहिल्यांदा घेतलं ना?
पप्पा घे.
चेहरा नको दाखवू भाऊ आतूचा.
नाही,
नाही नाही नाही. आ व्हेरी गुड.
अजून एक, अजून एक.
अजून एक पप्पा घे कुकू. आ व्हेरी गुड.
उचल उचल.
Aattu ला thanks you बोल.
thank you.
Thank you Aattu.
काय बोलू? Thank you.
बाळ दिलं मला,
का बरं thank you?
बाला द्यायला.
मला सोन्यासारखं, मला सोन्यासारखं
बापरे,
दूध.
दूध, दूध
अगं बाई दूध दे
दूध दे. बापरे, दूध द्यायचं कोणाला?
बालाला.
बालाला. आणि तुला
मनान चिंतना.
काय?
मनान चंदना.
मला, थंडा.
तुला काय?
चंदना.
थंडा प्यायचा.
उचल मम्मी बस, मम्मी बस.
थंडा थंडा दूध.
नाही.
बाला गोपी करतो ना? बालाला म्हणा उठ दूध पी.
बालाउट दूध नाही दूध.
नको नको, दूधच पण हात नाही लावू.
हा
अंजल बस झालं ना आता? हां घे अजून एक.
नाही अजून.
नाही अजून म्हणतो
नाही नाही, बस बस बस
नाही नाही नाही.
रडतो. बस झालं Kittu.
बस झालं ना बाळ.
छोट लहान लहान बाल आहे ना. मम्मी नीट पकडा,
मम्मी सोडू नको माझ्याकडे, सोडू नको डायरेक्ट.
नाही ग बाई,
मम्मी नीट पकड.
नीट पकड, नीट पकड.
नीट पकड. बाबू
बापले कुक्कू.
चोर.
हा सोडू.
हा सोड. हा नको मम्मी तू नको सोडू.
नाही नाही, ए मम्मी मम्मी सोड, मम्मी सोड, पकड.
बाला दाखल. मम्मी चोर मम्मी.
मम्मी तू पकड, मम्मी असं काय करते?
पकडलेलं पकडलेलं.
पकडलंय बाळा मी.
ब्लॉग चालू आहे.
चल
चला सोडा आता. बाळाला गोपी गोपी करू दे याच्यामध्ये.
मी काय
कसं?
मी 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 यू मी.
गप, शांत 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 आता, शांत आता झोप.
हा
मोठं झाल्यावर घ्यायचं पिल्लू.
मोठं झालं
मोठं झाल्यावर घ्या. बंद कर म्हणा.
मंदा ना मी मी मी
चेन कर, चेन लाव.
तू लांब आता, आता लांब, आता लांब, आता लांब.
मी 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 मी.
धक्का बाळाला धक्का लागत असेल. हा लाग,
त्याला लाव दे चेन, चेन लाव दे त्याला. हा बाळा चेन लाव बाळाची. हा अंगावर टाका.
हा लागली. हा गप, उभा राहा, उभा राहा.
उभं राहून टाक.
उभं लावू.
हा हा लावली लावली लावली
उभं लावू.
हा लावलं,
खाली कशी उभं राह?
लावली.
ओ दीदी.
लाव बाई फॅन, फॅन
हा अंगावर टाक.
मी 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 मी.
हे बघा Kittu किती सेवा चालू आहे. बस बस झालं झालं झालं.
पडलं.
टाकलं हा, लय भारी टाकलं तू. लय कर.
फॅन लाव, फॅन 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 लाव, फॅन लाव.
पेन लाव. काम कुठे?
हा टॉम, टॉम हे बघ इथं दाखव टॉम.
टॉम कुठे?
काय रे?
कुठं कुठं चालला?
बॉलिंग.
हा, बॉलिंग
बॉलिंग. नाही, बॉल खेळायला.
बॉल खेळायला.
बॉलिंग.
खेळायला
बॉलिंग करायला, बॉलिंग करायला उठ बाळा.
तो बॉलिंग करणार दिसतो तुला.
नाही नाही, सोबत
बॉलिंग.
हा?
सोबत.
टॉम सोबत खेळणार आहे.
टॉम हा टकलाय कसा आहे तू?
हे बघा टॉम. बाळाला तू टाकला का बरं बोलला?
टोपी.
टोपीन टाकलाय का? केस नाहीत का?
तिथे नाही. Bye bye bye.
Bye bye Bala. आणि Aattu ला?
मामा मला ग
पप्पा दे आता.
Aattu ला पप्पा दे जाय.
बाय.
बाय.
पप्पा देऊन जाय.
काय
Thank you बोल Aattu ला. Aattu ला का बोल thank you बोलला?
Thank you.
बाळा दिलं मला.
चल खाली जायचंय गार्डनला नाही, आपण डायरेक्ट घरी जाणार आहे डायरेक्ट Aattu कडे, आत्याकडे.
खाली जाते. नाही.
हा चल.
नाही.
हा बोल आता, बोल.
हा.
हे व्हिडिओ काढला तर तू काहीच बोलत नाही बघ.
हा.
काय? हा हा.
माना.
तू ना
आणखीन.
आणखीन
हा.
कोण देणार आहे तुला आणखीन?
पप्पा.
मी तर नाही देणार तुला आईस्क्रीम.
नाही, तो दे.
मी देऊ? तू आत्ता चॉकलेट खाल्लं ना, टॉफी
टोपी
खाल्ली ना तू आत्ताच? आता ice cream no.
नाही.
No ice cream no.
नाही.
Chocolate देऊ? आईस्क्रीम देऊ?
हा.
अजून काय देऊ? लॉलीपॉप. अजून तोंडातून हात काढ, तोंडातून हात काढ लाडू लवकर. आता देणार नाही Kittu ला, काहीच नाही देणार. मी नाही काढत व्हिडिओ. मी का बरं काढू तुझा व्हिडिओ? सांग. तू बोलतच नाही काही.
बोलायला.
हां बोल, तोंडातून बोट काढ मग. हां व्हिडिओ काढू? नाही, मी नाही काढत. काय घालू? <laughs> लिलो.
बाबाला देला.
बाबाने आवाज दिला, जाय मग बाबाकडे जाय. काय करू? व्हिडिओ काढू? हा, चला आता कॅमेरा सुरू करतो. टप टप टूप. हा केला बरं Kittu. हा, बोल बरं Kittu, काय चाली? तू ना
आकीन.
आकीन.
आकीन नाही.
मग आकीन नाही, मग काय?
आकीन.
आचीन. अजून
आकीन.
मग व्हिडिओ काढायचे काय? तू डायरेक्ट मला मागू शकतो ना, त्याच्यात व्हिडिओ काय काढायचा? अरे लाडू,
झाली आली नाही.
कोणाला दाढी नाही आली?
मला.
मला तर आहे बाबा दाढी, Kittuला नाही एकट्याला दाढी. अरे
बाला नाही आहे.
बालाला पण नाहीये.
नाही.
बालाला आहे दाढी, तुलाच नाही एकट्याला.
नाही.
बालाला दाढी आहे.
नाही.
हाय, तू बघितलं का बालाला?
नाही.
बघितलं?
हा कोण बोला?
काय करून खोलून बघितलं?
कोणून?
दाढी आहे ना त्याला?
नाही आहे.
नाही आहे. मग काय बाळाला बॅट आहे का बाळाकडे? बॅट, बॅट बॉल आहे बाळाकडे?
हं? बॅट नाही आहे.
गाडी,
लाली आहे.
गाडी आहे ना?
हा.
कोणी दिली ते बाळाला गाडी?
मी.
तू दिली?
हा.
कोणत्या कलरची?
Yellow colour.
Yellow colour. बाळाने घेतली. चालवतो का बाळ गाडी?
हा.
चालवतो?
हा.
कशी चालवतो?
आते खाली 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 झाला.
खाली. रिमोट आली घ्यायची का त्याला गाडी?
हं.
रिमोट आली अशी ऑटोमॅटिक वाली.
मला पाहिजे.
तुला नको, बाळाला घेऊ ना ऑटोमॅटिक वाली.
नाही, मला खूप पाहिजे.
मग बाळाला एक आणि तुला एक घेऊ, दोन घेऊ.
हं.
तोंडातून काढते. भूक लागली का तुला? मग तोंडातून काढ. तुला नेणार नाही मग बाळाकडे?
नाही नाही.
बाळ कसं आहे Kittu आपला?
हं.
बाळ कसं आहे?
छान छान आहे.
छान छान आहे.
पण माझा गेला.
पाय माझा गेला. वरती घे, वरती घे पाय.
ओके बाय.
हा, वरती पाय घे, दोन्ही वरती पाय घे.
पॅन्ट नाही आहे, पॅन्ट.
पॅन्ट नाही, त्याच्यामुळे आम्ही मोबाईल थोडा वरती घेतलेला. काय रे Kittu?
हा.
हां, असे ब्लॉगर आहेत आमचे Kittu, Kittu शेट. हा बोल.
तिथं देत नाही आहे.
मग कोण शेट आहे?
पप्पा तिथे.
पप्पा शेट आहे? अरे बापरे.
दगड तिथे.
आणि किकू, तू आज काय काय खाल्लं?
काही नाही आहे.
काहीच नाही खाल्लं. बाळाला भेटायला जायचे ना आज?
हा, मला भेटायला.
बाळा कुठं आहे?
ऑफिसला.
ऑफिसला गेला एवढ्या लवकर?
नाही. नाही, ऑफिसला नाही.
ऑफिसला नाही गेला ना?
नाही.
मग कुठे गेला बाळा? गेली Aattuच्या घरी?
आता लिहिली नाही.
मग कुठे गेला? Aattuच्या घरी नाही गेला तर मामाच्या घरी?
मामा गेले नाही.
तोंडाच्या बोतकाल
मामा येता झालेला डॉक्टर झालेला.
काहीच कळलं नाही आत्ता जे बोलला ते. परत बोल, रिपीट बोल. हां, ब्लॉग बंद करू? ब्लॉग नाही बंद करायचा, मग काय करू? तू नाव नाव केली का आज? का बरं नाही केली? जोरात बोल.
इथे आता
हा?
इथे छिडी इथे छिडी इथे.
म्हणजे इतित? इतित म्हणजे? <laughs> नाव नाव का बरं नाही केली? इतित इतित काय करते? लवकर सांग, नाव नाव का नाही केली? का नाही केली? हा बरं, ते गाणं कोणतं आहे ते तू नाचतो त्याच्यावर? ते गाणं कोणतं आहे?
बुम बुम बुम.
<laughs> गाडी बुम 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 बुम. <laughs>
गाडी बुम बुम बुम.
कसं करतो तो?
आता आता डोळे लावून.
डोळे लावून करतो कसं? गाडी बुम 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 बुम. <laughs> हा बोल.
बुम बुम लो तरी बुम बुम लो.
मग ब्लॉग बंद करू मग? ब्लॉग बंद करतो हा? चल चालू ठेव ब्लॉग.
नाही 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 नाही.
चालू आहे ना मग, बोल ना आता. गाडी बुम बुम.
गाडी बुम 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 लो.
<laughs> तू नाना चालतो का?
हा आता सगळं.
बाय बाय कर याच्यामध्ये ब्लॉगला. ब्लॉगला बाय बाय कर.
बाय bye bye
Bye bye Kittu. यो कोण आहे?
bye.
यो कोण आहे?
तिथं
Kittu आहे ना? बोल त्याच्याशी, कसा आहे बोल Kittu.
कसा तिथं
जोरात बोल ना Kittu. असं हे सगळं तोंडातून काढ, सगळं हे काढ, हे काढ तोंडातून आणि नीट बोल.
तिथं
Kittu कसा आहे बोल तू बाळा, बोल.
तिथं बाला आता तू आहे.
का तू जेवण केलं का बोल बोल.
तो दोन तिला
असंच कर बोले बघ, असं जेवण केलं का?
जेवण त्याला काय करायला भाजी दाल
काय खाल्लं? दूध भाजी डाळ. दूध पिलं का?
लंडू केला पेला.
पिलं का? हा, भातू खातो का तू?
बातो तो खातो नाही खातो खातो नाही
तू खातो का भाजी? तू बाळ खातो का भाजी?
नाही बाल नाही हो तू खातो.
तो तू खातो आतमधला? तू नाही खात?
नाही.
मग तू काय खातो? चॉकलेट. आणि ह्यो चिट्टू काय खातो? भातू. भातू, भाजी, भाकल, चपाती सगळं खातो ह्यो Kittu. मग कोणता Kittu हुशार आहे? ह्यो का तो?
तो.
तो Kittu हुशार आहे ना? हा, तो शाळेत पण जातो ह्यो Kittu. ह्यो Kittu शाळेत पण जातो ना? आणि तू नाही जात ना? आणि ह्यो Kittu अभ्यास पण करतो ना? तू नाही करत ना? मग तू गदा बाळ आहे. तो तो तोंडात बोट नाही घालायचं, तोंडातून बोट काढ, काढ. हा शाबास. तेव्हा घातला तर मार खाशील, डोक्यावर हात ठेव. हा, व्हेरी गुड. <laughs> डोक्याला हात ठेवायचा. कुठे चालला?
मी अभ्यास करायला चाललो होतो.
अभ्यास करायला चालला होता?
हा.
जाय मग अभ्यास करून या.
अभ्यास करून येऊ.
हा, फक्त
हे काय आहे?
ते मला नाही माहित काय आहे, तू शिका आणि मला सांग काय काय आहे.
छान.